बघा, एका क्रिकेटपटूने दहा सामन्यात सरासरी काही धावा काढल्या. अकराव्या सामन्यात एकशे तीस धावा काढल्यामुळे त्याची धावांची सरासरी सातने वाढली, तर त्याच्या अकरा सामन्यातील सरासरी धावा किती असा प्रश्न. लेकरांनो, त्यानं दहा सामन्यामध्ये सरासरी काही धावा काढल्या, त्याच्या दहा सामन्यातील एकूण धावा दहा एक्स समजा. अकराव्या सामन्यामध्ये गणित म्हणते त्यानं एकशे तीस धावा काढल्यामुळं काय झालं की सरासरी सातने वाढली, म्हणून एक्स अधिक सात. आता एकूण सामने किती हा प्रश्न, त्याचं उत्तर तुम्हीच द्या. पूर्वीचे दहा सामने आणि हा अकरावा म्हणजे एकूण सामने लेकरांनो अकरा. हे दहा एक्स म्हणजे काय सर? बघा, एका सामन्यातील धावा, हे लक्षात घ्या, एका सामन्यातील धावा जर समजा एक्स आहेत तर दहा सामन्यातील किती हा प्रश्न लक्षात आला तुमच्या? दहा सामन्यातील धावा दहा एक्स. ओके, आता पूर्वीची सरासरी किंवा दहा सामन्यातील सरासरी, दहा सामन्यातील धावांची सरासरी किती आहे? उदाहरणार्थ एक्स आहे. अकरा सामन्यातील सरासरी, दहा सामन्यातील सरासरी आम्ही गृहीत धरायची एक्स. अकराव्या सामन्यात त्यानं एकशे तीस धावा काढल्यामुळं सरासरीमध्ये झालेला बदल बदल काय तर सरासरी सातने वाढली, म्हणजे अकरा सामन्यातील सरासरी एक्स अधिक सात. ह्या अशा काही गोष्टी इथे इन्व्हॉल्व केल्या. ओके, आता गणिताची जी काही सोडवण आहे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत भागीला असेल तर परस्पर विरुद्ध बाजूने जाताना गुणीला स्वरूपात मांडावी लागते. दहा एक्स समोर एकशे दहा एक्स अधिक एकशे तीस, अकरा आतील पदाला गुणीला अकरा गुणीला एक्स, अकरा एक्स अधिक अकरा साती सत्याहत्तर बराबर दहा एक्स अधिक एकशे तीस.
लेकरांनो, अकरा एक्स कड येताना दहा एक्स वजा स्वरूपात, एकशे तीस कड जाताना सत्याहत्तर वजा स्वरूपात. लेकरांनो लक्ष द्या, ही वजाबाकी सर एक्स आणि ही वजाबाकी त्रेपन्न यावी. तीन सात दहा, शून्य आला एक, सहा सात तेरा. ओके, हे एक्स म्हणजे त्रेपन्न उत्तर प्राप्त झालं. हे एक्स काय आहे इकडे लक्ष द्या. दहा सामन्यातील धावांची ही सरासरी आहे. आपल्याला विचारलं काय? अकरा सामन्यातील सरासरी धावा. अकरा सामन्यातील सरासरी धावा, त्यासाठीचं समीकरण काय आहे? एक्स अधिक सात. म्हणून उत्तर तुमच्या प्रश्नाचं काय काढण्यासाठी अकरा सामन्यातील सरासरी धावांची सरासरी आहे एक्स अधिक सात. एक्सची किंमत त्रेपन्न मिळाली म्हणजे एक्सच्या ठिकाणी त्रेपन्न अधिक सात ही बेरीज म्हणजे तुमच्या प्रश्नाचं लेकरांनो काय उत्तर. ओके, अकरा सामन्यातील सरासरी धावा किती? साठ. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.